नमस्कार. वेंगुर्ला नगरपंचायतीच्या घडामोडींकडे आपण लक्ष ठेवून आहोत. आपण पोहोचलो आहोत वेंगुर्ला येथील उमेश येरम यांच्या घरी. उमेश येरम हे जे आहेत ते प्रभाग 4 मधून आपलं नशीब आजमावत आहेत. शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत आणि बरीच वर्ष सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचा भरीव वाटचाल आहे त्यांची आणि त्यांच्याशी आपण आज या ठिकाणी बातचीत करणार आहोत. त्यांचे जे प्रचार जे चालू आहे शहरामध्ये तो कशा पद्धतीचा आहे आणि त्यांचा स्वतःचा व्यक्तिगत जो प्रचार आहे तो कशा पद्धतीचा आहे, या संदर्भातली आपण माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत. नमस्कार, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या निवडणुकीसाठी. कसा काय प्रचार सध्या चालू आहे?
शिवसेना पक्षाचा शहर प्रमुख म्हणून मागील 3 वर्ष मी वेंगुर्ले शहरामध्ये काम करत आहे. या भागाचे लाडके आमदार माननीय दीपक केसरकर यांच्या माध्यमातून वेंगुर्ला शहरामध्ये करोडो रुपयांचा निधी या ठिकाणी उपलब्ध झाला. तो निधी उपलब्ध झाल्यानंतर वेंगुर्ले शहरातील नागरिकांचे जे काही प्रश्न होते, जी त्यांना आवश्यक कामं होती, ती कशा प्रकारे या ठिकाणी निधी खर्च करून त्यांची कामं करता येईल याचा आम्ही प्राधान्याने विचार केला. प्रत्येक नागरिकाला आवश्यक असलेल्या सुखसोयी सुविधा ह्या त्यांच्या मागणीप्रमाणे आज वेंगुर्ले शहरामध्ये पूर्ण झालेल्या आहेत. मागच्या वेळी पाऊस 15 दिवस अगोदर आल्यामुळे बरीचशी मंजूर झालेली कामं त्यावेळी थांबवावी लागली आणि नंतर पुढे पाऊससुद्धा बऱ्याच उशिरापर्यंत चालू राहिल्याने थोडी मंजूर झालेल्या कामांना थोडा उशीर झाला. परंतु आता पाऊस संपल्यानंतर जी कामं अपूर्ण होती, काही रस्ते खराब झाले होते, ते सुद्धा आता जवळपास 100% कामं पूर्ण होणार आहेत आणि तशा प्रकारे आपल्या नगरपालिकेने ती पावले उचललेली आहेत आणि लवकरच ही सगळी कामं मार्गी लागणार आहेत. दुसरा मुद्दा की आता नगर परिषद निवडणुकीला सामोरे जाताना आमच्या पक्षातील वेंगुर्ले शहरातील संघटना मी पूर्णपणे व्यवस्थित सक्षम केलेली आहे. प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये आमचे शाखा प्रमुख आहेत, बूथ प्रमुख आहेत, कार्यकर्ते आहेत. त्यामुळे आम्ही नगरसेवक पदाचे जे 20 उमेदवार उभे केलेले आहेत, तसेच नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत ते या ठिकाणी अतिशय बहुमताने जास्तीत जास्त निवडून येतील याची मला पूर्णपणे खात्री आहे.
या ठिकाणी एक दूरदृष्टिकोन ठेवून दीपक भाईंनी बऱ्याच वर्षापूर्वी वेंगुर्ले शहराचा विकास हा पर्यटनाच्या दृष्टीनेच होईल ही संकल्पना त्यांनी बऱ्याच वर्षापूर्वी आपल्या मनात रुजवून ठेवली होती आणि तशा दृष्टीने प्रयत्न करत असताना आमचाही त्यांना सहभाग मिळाला. त्यांच्या साथीने आम्ही सुद्धा त्या प्रवाहामध्ये एक वेंगुर्ला शहर असं सुंदर पर्यटन बनवण्याच्या दृष्टीने आज वाटचाल सुरू आहे. आपण बघताय की वेंगुर्ले बंदरामध्ये दीपक भाई कशा पद्धतीने या ठिकाणी काम करतायत, जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून बंदराचा विकास कसा करता येईल याचं पूर्ण नियोजन दीपक भाईंच्या माध्यमातून सचिनजी वालावलकर म्हणा किंवा मी म्हणा या ठिकाणी करत आहोत. आणि पुढील काही वर्षातच या ठिकाणी वेंगुर्ला शहर एक अतिशय नावाजलेलं पर्यटन होईल यात काहीही शंका नाही. आज आपण बघताय की वेंगुर्ले शहरामध्ये बऱ्याचशा रोजगार निर्मितीची गरज आहे. आज या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार आहेत. बाजारपेठ म्हणावी तशी त्याप्रमाणे चालत नाही आहे. या सगळ्या दृष्टीचा विचार करून पर्यटनाशिवाय दुसरं कुठचंही माध्यम नाही. त्यामुळे आम्ही तशा प्रकारचं काम या वेंगुर्ले शहरामध्ये करणार आहोत. पुढे जाऊन वेंगुर्ले शहराला लागून वरखोलसारखा एक भाग आहे, त्या ठिकाणी निशाण तलाव आहे. त्या निशाण तलावामध्ये संपूर्ण वेंगुर्ले शहराला पाणी पुरवठा होतो. तसेच त्याच्या आजूबाजूची जागा किंवा आजूबाजूचा परिसर कशा दृष्टीने पर्यटनाखाली आणता येईल ते सुद्धा प्रयत्न आमचे चालू आहेत. आणि आमच्या डोळ्यापुढे एक व्हिजन आहे की त्या भागामध्ये आपण या ठिकाणी चांगल्यापैकी पर्यटन करणार आहोत. वॉटर पार्कसारखा प्रकल्प त्या ठिकाणी आम्ही आणणार आहोत. तसेच या ठिकाणी वेंगुर्ले शहरामध्ये थोडी आरोग्य सुविधा कमी आहे. या ठिकाणी दीपक भाईंच्या माध्यमातून हॉस्पिटल बांधण्यात आलेलं आहे, उपजिल्हा रुग्णालय. परंतु त्या ठिकाणी सर्व सुखसोयी आहेत, परंतु थोडी डॉक्टरांची कमतरता असल्यामुळे काही शासकीय अडचणी त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध होत नाहीत. परंतु वेंगुर्ला नगरपालिकेमध्ये 2 एकर जागा ही मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलसाठी राखीव आहे. त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्या हॉस्पिटलची वेंगुर्ले नगर परिषदमार्फत निर्मिती करता येईल, लोकांना सुखसोयी कशा देता येतील, या दृष्टीने सुद्धा आमचं पुढचं व्हिजन असणार आहे.
नगरपालिकेची असलेली हॉटेल्स बंद आहेत, त्याचप्रमाणे मार्केटमध्ये बांधलेले दुकानगाळेसुद्धा बंद आहेत. तसे काही तांत्रिक बाबी आहेत, तांत्रिक अडचणी आहेत, त्यासुद्धा दूर करून या ठिकाणी ते हॉटेल्स किंवा गाळे लोकांना कसे उपयोगात आणता येतील याचंसुद्धा व्हिजन आमच्या डोळ्यासमोर आहे. अशा बऱ्याच गोष्टी सांगता येण्यासारख्या आहेत, त्या आम्ही या ठिकाणी त्या त्यावेळी पूर्ण करू. मी जरी शहर प्रमुख असलो तरी आज प्रभाग क्रमांक 4 म्हणून मी नगरसेवकाची निवडणूक लढवत आहे आणि मला खात्री आहे की या ठिकाणी लोकांच्या, सर्व नागरिकांच्या पाठिंब्यामुळे मी या ठिकाणी निश्चित निवडून येईल आणि निवडून आल्यानंतर जे दीपक भाईंचं स्वप्न आहे, आमचं स्वप्न आहे वेंगुर्ले शहर सुंदर पर्यटन बनवण्याचं, ते आम्ही निश्चित पूर्ण करू असं या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. आणि या सगळ्या गोष्टीमुळे आमचे 20ही नगरसेवक आणि नगराध्यक्षाचे उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे.
या ठिकाणी तुम्ही कामं केलेली आहेत, विकास केलेला आहे, दीपकभाईंच्या रूपाने या ठिकाणी निधी आणलेला आहे आणि त्या पद्धतीने काम केले. आज लोकांचा प्रतिसाद कसा काय वाटतो? आता तुम्ही प्रचार मध्ये फिरतायत, कसा काय प्रतिसाद मिळतोय?
मी शहर प्रमुख असल्यामुळे 20ही प्रभागामध्ये मला प्रचारासाठी जावं लागतं आहे. मी जरी नगरसेवकाचा माझ्या प्रभागात उमेदवार असलो तरी संपूर्ण शहराची जबाबदारी माझ्यावर असल्यामुळे या ठिकाणी मी प्रत्येक उमेदवाराच्या प्रचारासाठी जातो आणि तिथं गेल्यानंतर जी लोकांची उपस्थिती असते ती बघून मला जी मी कामं केली मागील 3 वर्षात त्या कामाचं चीज झाल्याचं समाधान होतं आहे आणि ते सगळं बघितल्यानंतर माझ्या लक्षात येतं आहे की आमचे उमेदवार हे नक्कीच त्या ठिकाणी निवडून येतील.
नक्की. आणि आता याच्यानंतर कोण कोण असे येणार आहेत वगैरे प्रचारासाठी वगैरे, कसं काय पुढचं नियोजन कसं काय आहे?
या भागाचे आमदार माननीय दीपक केसरकर साहेब हे तर त्यांचाच मतदारसंघ असल्यामुळे या ठिकाणी प्रचाराला येणार आहेत. मोठी जाहीर सभा जेव्हा असणार तरी माननीय आमदार निलेशजी राणे साहेब तसेच आमचे मंत्री उदय सामंत साहेब ही सर्व मोठी मंडळी या ठिकाणी या प्रचाराला येणार आणि या ठिकाणी ते आमचा प्रचार करणार आहेत.
निश्चित. हे होते उमेश येरम, जे शहर प्रमुख आहे. शिवाय स्वतः निवडणुकीमध्ये उभे आहेत. त्यांना विश्वास आहे की शिवसेना या नगर परिषदेवरती भगवा फडकवणार असा त्यांना विश्वास आहे. शिवाय यांच्या प्रचारामध्ये मंत्री सामंत असतील, दीपकभाई केसरकर असतील किंवा निलेश राणे हे देखील प्रचारामध्ये उतरणार असल्याची त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. शिवाय लोकांकडून त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यांनी विकास केला, या विकासाच्या मुद्द्यावरती ते ही निवडणूक लढवत असल्याचं येरम यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे.